नमस्कार मित्रांनो, मी पांडव फास्ट फूडचा सर्वेसर्वा महादेव घोटकर. काल गुरुपौर्णिमेनिमित्त योगायोग असा होता की माझ्या आईचा वाढदिवस होता. माझ्या आईचा वाढदिवस केल्यामुळे दुकान बंद होतं, हॉटेल माझं पांडव फास्ट फूड. आता आम्ही का वाढदिवस केल्यानंतर काल आम्ही चिखलदऱ्याला पूर्ण परिवाराची ट्रिप मिळून आम्ही चिखलदऱ्याला फिरायला गेलतो आणि आज आता आम्ही पुसद धरणाला चाललेलो आहोत फिरायला माझ्या पूर्ण परिवारासोबत. तर कालपासूनचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला, आज आम्ही खूप मौज मस्ती केलेली आहे चिखलदऱ्याला वगैरे, तर ते पूर्ण ब्लॉग तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवण्यात येणार आहे माझा पांडव फास्ट फूड यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, सगळ्यांना व्हिडिओ पहा, लाईक कराल, शेअर करा. तर आम्ही आता निघून राहिलो पुसद धरण, पुसद. बाय.
आमचे घरचे तिथं समोर आहे, तुम्हाला दाखवू का सगळे?
भर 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 हवा चालू आहे कूलरच्या सारखा. लावतो मग.
हे पहा, सगळेजण आमच्या घरचे सगळे तिकडं आहेत पहा. आणि हे आमचे काका. हाय गाईज, आपल्या MG Pandav fast फूडला तिथं सबस्क्राईब करा, लायका मारा सगळेजण. आलंच पाहिजे, खाल्लंच पाहिजे पांडव फास्ट फूड. हा.
हाय गाईज, आमचे मोहन अंकल आहेत.
Hi guys.
बाकीची फॅमिली हे सगळी इकडे आहे, पाहू शकता तुम्ही सगळे. सगळे एन्जॉयमेंट करताय.
विदर्भाचा.
हा, इकडे सगळेजण हाय करा.
हाय गाईज, हे आहे चिकलदरा. चिकलदरा म्हणजे विदर्भाचे माथेरान.
हाय.
खतरनाक लोकेशन आहे, एक वेळ जरूर भेट द्या.
एक वेळ जरूर भेट द्या.
MG Pandav fast food YouTube channel subscribe करायचं, लाईक करायचं, यायचं पुसदला, नाद करायचा नाही हा.
विषय नाद करायचा नाही.
मीच निघली आहे.
छत्रीवर
वहिनीला बोतरी द्या लागेल.
आजा आजा.
बोलो बोलो बोलो, चिंचोरी है क्या? चिकलदरा पॉइंट संपूर्ण फॅमिली सोबत आहे. चला लवकर लवकर चला. मजा येत आहे का नाही चिखलदऱ्याला? ज्याला मजा येते ते हात वर तर करा.
सांभाळून वाघ.
दुसऱ्या पॉइंटवर खंडेराव.
बहुत मजा, बहुत मजा आ रहा, बहुत मजा आ रहा. आता ये दाखवतो. देखो.
हाय बोला.
खालचं आहे मग. हा, मग मी म्हणलं ना, हे उतरलं का झालं.
लय जवळ आलतो.
घातले ना चार.
हे कुत्रे काही काढू नको मार. एक दाखव.
ये देखो दोस्तों, वॉटरफॉल चिखलदरा, चिकलदरा वॉटरफॉल. भीमकुंड. हे आहे भीमकुंड पॉइंट, भीमकुंड. भीमकुंड या ठिकाणी भीमाने एका राक्षसाचा वध केला आणि या ठिकाणी हात धुतले होते आणि आंघोळ वगैरे केली, अशी दंतकथा आहे. म्हणून या ठिकाणाला नाव पडले भीमकुंड. आपण बघू शकता, अतिशय खोल दरी आणि हे पब्लिक. चिखलदरा. बाय चिखलदरा.
मग आम्ही मित्रांनो निघलेलो आहोत आता धरणासाठी. आम्ही दोन टू व्हीलर, आम्ही दोन घेतलेले आहे आणि ती आमची गाडी समोर गेलेली आहे. हा किती हिरवगार मस्त मन रमणारं दृश्य दिसत आहे. सगळीकडे हिरवगार हिरवगार झालेला आहे. 1 तारखेपासून पाऊस, रिमझिम रिमझिम पाऊस पडलेला आहे. सगळीकडे हिरवगार झालेला आहे मस्त. ते इथं नदी साईडला दाखव रे बेटा. मित्रांनो, आता आम्ही पुस धरणाला पोहोचलो आहोत, पूर्ण फॅमिली. ते आता पाणी वगैरे सोबत आणलेलं आहे आम्ही, नाश्ता पण सोबत आणलेला आहे. सगळं परिवार सोबत येत आहे. आईचा हात पकडा.
चला. हा, या आता आम्ही, चला धरणापाशी आता खालतं उतरू. कॅमेरामॅन, धरण दाखवा.
ते तिथं स्विमर आहे, त्या स्विमरले विचार.
चला खाली उतरू. या बच्चा कंपनी, चला. हा, आरामाने या बच्चा कंपनी. धरण काही भरलेलं नाही. हा, कुठंच नाही, कुठंच नाही. धरण दाखव. उतरा तर आम्ही काही नाही व्हिडिओ घेता. फोकस करा धरणावर.
हो, बरं झालं ते खांब्यावर नेऊन माहित तरी पडते. पिंटू बाबा के लिए देख के चलना.
धरण काही भरलेलं नाही, पाऊस कमी पडल्यामुळं पाणी कमी आहे. आता आम्ही डब्बा पार्टी वगैरे करणार आहे. तर बघा किती मस्त वाटून राहिलेलं आहे. चारी बाजूला डोंगराळ भाग आहे न हिरवगार कसं झाडं झुडपं हिरवेगार दिसत आहे. आम्ही पा धरणाच्या खालता आलेलो आहोत. एकदम जवळ आलेलो आहोत धरणाच्या. कॅमेरा दाखव बेटा. धरण कोरडं पडलेलं आहे, पाऊस बरोबर झालेला नाही इकडे, त्यामुळे आम्हाला इथपर्यंत यायला भेटलेलं आहे. हे बच्चा कंपनी, हे आमची बच्चा कंपनी आहे. बोल बेटा.
लाईक करो बोलो.
लाईक करो.
सबस्क्राईब करो.
सबस्क्राईब करो.
पाणी खूप कमी आहे पा. जास्त ओले नको. पहा मित्रांनो, फॅमिली सोबत फुल मस्ती चालू आहे. लहान लेकरं आहे, घरचे आहे.
सुट्टीचा दिवस आनंदामध्ये जाऊन राहिलेला आहे. उद्यापासून दुकानदारी चालू होणार आहे, हॉटेल चालू होणार आहे पांडव फास्ट फूड. आजच्या शेवटचा दिवस आहे, मस्त मस्ती करून घ्यायची. उद्यापासून आपला हॉटेल चालू, आपला व्यवसाय चालू. यांच्याकडे व्हिडिओ फिरव, बसून आहे ते त्यांच्याकडं. एवढा मोठा रोहन आहे, पण काही मजा नाही घेऊन राहिला. पाण्याची भीती वाटते त्याला. अतुल भाऊ बसून आहे. माझी बायको दाखव रे. हे हिला पण मस्त आनंद घेऊन राहिली, पण ते पाण्याचा तिला त्रास आहे, ते जात नसते. पोरगा आलं, मम्मीला घेऊन चालला. <laughs> मम्मीला नेताय पोरगा आता. लक्की आहे ना, मम्मीला घेऊन चालताय पाण्यामध्ये. हा, मजा आली, मजा आली. अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा. चला, फुल एन्जॉय. मस्त, मस्त, मस्त. वा रे वा. लक्कीनं मम्मीला घेऊन गेलेला आहे, <laughs> पाण्यामध्ये डुबवून राहिलेला आहे.
पोहणं झाल्यानंतर आता मित्रांनो, आता चिवडा पार्टी चालू झालेली आहे. आता चिवडा खाऊन राहिलेलो आहे, कारण सगळ्यांना भूक लागलेली आहे आता. तर आता चिवडा पार्टी झाल्यानंतर मस्त चिवडा आणलेला आहे, मस्त एक नंबर. सगळ्यांना भुका लागलेली होती, तर आता निवांतपणे चिवडा खायचा आहे. चिवडा झाल्यानंतर मग आता इथून निघायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही पण फॅमिलीसोबत या पुस धरणावर, डबा पार्टी करा, छोटी छोटी ट्रिप करत राहा. कारण मित्रांनो, कसं आहे, जीवन आज आहे उद्या नाही. फॅमिलीसोबत आनंदात जगा, आनंदात राहा, मस्त मौज मस्ती करा, सगळ्या परिवारासोबत हसत खेळत राहा. हे खूप म्हणजे आनंद देऊन जात असते छोटी छोटी ट्रिप, नाही का? तर तुम्ही या पुस धरणाला. आता पाणी नाही आहे, तर तुम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये समजा, नागपंचमी वगैरे झाल्यावर या. आता आम्ही वापस जाऊन राहिलो, चिवडा पार्टी झाली आमची. आता आमचा परतीचा प्रवास चालू झालेला आहे. तर तुम्ही या मित्रांनो, खूप आनंद येते, खूप मजा येते, इतका आनंद वाटते की काय सांगू तुम्हाला. फॅमिलीसोबत इतका आनंद की हा आनंद कुठंच मिळणार नाही. खूप आनंद झालेला आहे. सगळे आता थकले आहे. आता आम्ही सगळेजण निघून राहिलेलो आहोत.
उधर नहीं आता मैं, इधर, इधर, उधर नहीं आता.
तर मित्रांनो, तुम्ही पण या पुस धरणाला. व्हिडिओ बनवताना काही चूकभूल झाली असेल तर मित्रांनो माफ करा, कारण नवीन नवीन व्हिडिओ न बनवणं चालू आहे, त्यामुळे व्हिडिओ बनवताना थोडासा चुका होतात. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.